नमस्कार मित्रांनो, आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आणि आज आम्ही चाललो आहे Chiplun येथे. चिपळूणमध्ये एक अशी व्यक्ती येते ज्यांचे महिन्याला इन्कम आहे 4 ते 5 लाख रुपये आणि आम्ही आज शिकण्यासाठी चाललेलो आहोत. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्हाला शिकण्याची संधी मिळते कोणत्याही क्षेत्रामधली, तेव्हा तुम्हाला शिकणं गरजेचं आहे, कारण नॉलेज हे कधीही कुठेही तुम्हाला कामाला येऊ शकतो. तर आज आपण जो प्रवास करतोय तो तुम्हाला मी दाखवणार आहे चिपळूणपर्यंतचा. भेटूया आपण पुढे. चला तर मित्रांनो, आपला प्रवास चालू झालेला आहे. आज mandangad ते Chiplun आपले 2 प्रोग्राम आहेत. हे बघा, हे केळवत आलेले आहे. आता mandangad निघायच्यानंतर केळवत हा पहिला येतो. त्याच्यानंतर आज आपले 2 प्रोग्राम आहेत. एक प्रोग्राम आहे चिपळूणमध्ये शॉपी ओपनिंगचं पण आहे आणि दुसरा आपला तिथे प्रोग्राम पण होणार आहे Rahul Kamble सरांचा, ज्यांची इन्कम महिन्याला 4.75 लाख रुपये आहे आणि ती व्यक्ती आपल्याला ह्या बिझनेसचा मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. बघा, सर्वसामान्य लोकांची जी इन्कम आहे ही 1-2 लाखाच्या आतमध्ये असते, पण ती इन्कम आणि RCM बिझनेसच्या माध्यमातून जे मिळणारे इन्कम आहे त्याच्यामध्ये काय साम्य आहे, काय फरक आहे, ते आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपली ही ओपनिंगची व्हिडिओ पहिली येईल, त्याच्यानंतर दुसरी व्हिडिओ आपली सेमिनारची पण येणार आहे, ती बघायला विसरू नका मित्रांनो. हे पहा, आता आपण कुंबळे क्रॉस करतोय. हे पहा, हे कुंबळे मार्केट आहे, कुंबळे बाजार. भरलेला संडे आहे. हे पहा, इकडे जास्त गर्दी आहे. हे पहा, सगळ्या भाजीवाले बसले सगळे. चला मित्रांनो, आपण आता कोंबड्याच्या पुढे चाललेलो आहोत. हे पहा, कोकणामधील कसा निसर्ग आहे. सकाळचं टाईम आहे आता आणि खेडच्या पाठी आहोत आपण आता. कोंबड्यामधून निघाल्याच्या नंतर पुढे प्रवास चालू झालेला आहे. सकाळचा हिरवगार पूर्ण वातावरण आहे. हे पहा, ही नदी आहे बाजूला. तर मित्रांनो, आता खेड मार्केट आलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, खेड मार्केटमध्ये आपण एंट्री केलेली आहे आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल हा मार्केट आहे खेडमधला. ही पोलीस चौकी आहे.
हे पहा, हा पूर्ण खेड मार्ग. आता आपण हवेला आलेलो आहोत आणि आता हवेला चाललो आहे आपण. खेडला आल्याच्यानंतर जो बाहेर पडायला हवे आहे त्या हवेवरती आहोत आपण आता. आणि आता चिपळूणच्या दिशेने आपला मार्गस्थ आपण होत आहोत. आत्ता आपण खेडवरून निघालेलो आहोत आणि चिपळूणचा हवे लागलेला आहे. आता चिपळूणला जाताना जो हवे लागतो हे पहा, बघू शकता तुम्ही. आणि हे एका साईडला बघा, खालच्या साईडला मोठी नदी आहे जी कराडवरून आलेली आहे खाली, ते तुम्हाला बघायला मिळेल आता. हे पहा. आणि जास्त पाऊस पडला की ही नदी फुल भरते आणि पाणी सर्व आजूबाजूच्या गावांमध्ये पण भरला जातो. चिपळूणमध्ये पण पाणी भरतो मार्केटमध्ये जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा. आणि आपला प्रवास चालू आहे चिपळूणच्या दिशेने. हे पहा, पाणी कसं येतोय खाली. इथे वरती पूर्ण डोंगर आहे. जास्त पाऊस पडल्याच्या नंतर इथे दरडी पण खाली येतात, पण दिवाल वगैरे संरक्षण भिंत बांधली आहे तिकडे आता. हे पहा, संरक्षण भिंत रस्त्याच्या बाजूला बांधलेली आहे, कारण पूर्ण वरती डोंगर आहे त्याच्यामुळे ते माती पूर्ण खाली येते. आणि तर इथे पुढे आपल्याला सवतसडा धबधबा आहे जो फेमस आहे, खूप पर्यटक येतात. हे पहा, सवतसडा धबधबा आलेला आहे, हे तुम्हाला इकडे बघायला मिळेल. किती उंच आहे, खूप उंच आहे. नमस्कार, जय RCM. आज आपल्या चिपळूणमध्ये एक शॉपीचं ओपनिंग झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता बहुसंख्येने लोक इथे उपस्थित आहेत शॉपीच्या ओपनिंगसाठी. दिनेश मेढेकर यांच्या माध्यमातून शॉपीची ओपनिंग झालेली आहे. आणि पाठी बघू शकता तुम्ही,
हाय करा. हा, मी पण आहे.
मयूर सर आहेत, स्पेशली गोवावरून आलेले आहेत.
चला तर मित्रांनो, तुम्हाला मी आता प्रोडक्ट दाखवतो Chiplun शॉपिंगमध्ये. हे बघा, टूथब्रश आहेत, अगरबत्तीचे सर्व प्रोडक्ट आहेत इथे, बिर्याणी राईस आहे, हे पहा. त्याच्यानंतर हे 5 किलो पॅकिंगमध्ये आहे, 1 किलोमध्ये पण आहे, आटा आहे, ऑइल आहेत 5 लिटर, चहा पावडर, कॉफी आहे, हे सर्व कडधान्य आहे सर्व. हे पहा, डाळी आहेत, मुगडाळ आहे, काबुली चणा आहे, मसूर डाळ आहे, हे धूपस्टिक आहेत. त्याच्यानंतर इकडे खाली अगरबत्ती आहे, नीम अगरबत्ती, मच्छर अगरबत्ती आहेत. या सर्व डाळी आहेत, या पहा. त्याच्यानंतर इकडे हे सर्व कडधान्य आहे, कडधान्य सर्व रेंज आहे. लोणचे आहेत सर्व, हे जाम, शेजवान चटणी, हे पहा चोकोलिक वगैरे आहे, बिर्याणी आहे, रेडीमेड बिर्याणी. सर्व मंडळी आले आहे संगमेश्वरवरून. हे पहा, ऋतिक सर आहेत, ऋतिक सरांची फॅमिली पण आहे. हे बाबा आहेत त्यांचे. हे पहा, हे नंदालजी आहेत, मांडवकर आहेत, सर्व आपले असोसिएट बाहेर आहेत, या ओपनिंगसाठी आलेले आहेत. हे दाभोळवरून टीम आलेली आहे स्पेशली ओपनिंगसाठी. पाठी चेतन सर पण आहेत. हे पहा, साबण आहेत आपले, नीम साबण, सेन्सेशनल साबण आहेत, अंगाची सर्व साबणाची रेंज आहे. चेहऱ्याची पावडर आहे, चहा पावडर आहे, अंडर गारमेंट आहे, पॅम्पर आलेले आहेत नवीन, फॅन आहे आपल्याकडे, नोटबुक आहेत. हे बघा, मधुमेह डायबिटीसवरती स्पेशल प्रोडक्ट आलेले आहे. हे पहा, हे काका संगमेश्वरवरून आलेले आहेत. हे बनियान वगैरे आहेत. त्याच्यानंतर शॅम्पूचे प्रकार आहेत सर्व. हे पहा, भांड्यांचे लिक्विड, फिनेल, भांड्यांचे साबण आहेत, कपड्यांचे साबण आहेत. आणि ही सर्व आपली टीम सगळीकडून आलेली आहेत. सोलापूर, संगमेश्वर, दाभोळ, Chiplun, खेड, mandangad, दापोली आणि सर्व ठिकाणाहून लोक आलेले आहेत आपले. आणि स्पेशली इथे जे गेस्ट आहेत आजचे, जे ह्या बिझनेसचे रुबी पिन अचिव्हर आहेत आणि त्यांची महिन्याची इन्कम आहे 5 लाख रुपये. मित्रांनो, हे दुकान तुम्हाला दिसायला छोटं आहे, पण ह्या दुकानाकडे न बघता तुम्हाला ह्या बिझनेसची जी ताकद आहे, दुकान जरी छोटं असेल पण दुकानची ताकद खूप मोठी आहे. तुम्ही ह्या शॉपीमधून तुम्ही पूर्ण भारतामध्ये बिझनेस करू शकता, कारण मार्केटमध्ये असं कोणताही शॉप नाही जिथून तुम्ही बिझनेस करू शकता.
आणि आता ओपनिंगची तयारी चालू आहे. हे पहा, पूजन चाललेलं आहे. राहुल सर आलेले आहेत ओपनिंगसाठी स्पेशली मुंबईवरून. दिनेश मेढेकर सर, प्रल्हाद मोरे सर आहेत आपले, गुहागरमधून आणले आहेत.
तेल सुट्टं तेल द्या, सुट्टं तेल द्या. 20.
सर्वांचं पूजन चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता ओपनिंग होणार आहे. वैभव गमरे सर.
आज पुण्याई RCM wonder या शॉपचं उद्घाटन होत आहे आणि या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्या आवर्जून उपस्थिती जी लाभली आहे ते रुबी अचिवर आणि आमचे सर्वे सर्व नेतृत्व करतायत, kokanचं नेतृत्व करतायत एमराल्ड अचिवर आदरणीय sunil durgawale सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे टेक्निकल क्वालिफाय आदरणीय चेतनजी गायकवाड यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि सर्व उपस्थित त्याचप्रमाणे हा टेक्निकल क्वालिफाय आदरणीय सुनीलजी रटाटे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि सर्व उपस्थित रॉयल्टी अचिवर, टेक्निकल क्वालिफाय आणि सर्व असोसिएट बायर यांचं मी शाब्दिक सुमनाने स्वागत करू इच्छितो. त्याचप्रमाणे आत्ता आपण ओपनिंग करणार आहोत, तर आदरणीय मी Rahul Kamble सर यांना इन्व्हाइट करतोय की आपल्या हस्ते फीत कापून या शॉपचं ओपनिंग करूया.
तर अशा पद्धतीने मित्रांनो छान शॉपीचे ओपनिंग झालेलं आहे आणि आता सर्वांना संधी आहे, चिपळूणपासून सर्व ऑल kokanच्या टीमला संधी आहे. या शॉपीमधून तुम्हाला बिझनेस कसा जास्तीत पूर्ण भारतामध्ये पसरवता येईल त्याच्यासाठी तुम्हाला सर्वांनी या शॉपीचा टर्नओव्हर वाढवण्यासाठी तुम्हाला हेल्प करायची आहे आणि सर्वांनी टार्गेटेड वर्क करायचं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मोठं टार्गेट आहे, त्याच्यामुळे जॉईनिंग करून जास्तीत जास्त लोकांना आपल्याला ह्या शॉपीमध्ये कसं आणता येईल आणि कसं सेलिंग वाढवता येईल ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे सर्वांनी. आणि चेतन सरांनी नारळ फोडलेला आहे आणि आता सर्व एंटर होत आहेत. हे पहा, राहुल सरांची पहिली एंट्री झालेली आहे. छान अशी शॉपीची सजावट केलेली आहे दिनेश सरांनी.
हे पहा, सर्व आपले असोसिएट बाय सर्व आता आतमध्ये येत आहेत. हे पहा, गुहागर टीम, संगमेश्वर टीम सर्व आतमध्ये आता आलेले आहेत. हे पहा, मोठ्या पद्धतीने गर्दी आहे. आपले सोईलकर सर आहेत, रक्ते सर आहेत, mandangad आले आहेत, ऋतुजा मॅडम. महिला हा बिझनेस महिलांचा आहे, पण पुरुषांचा जास्त सहभाग याच्यामध्ये आहे. तर जास्तीत जास्त महिला ह्या बिझनेसमध्ये पुढे चाललेल्या आहेत. तर मित्रांनो, इथे तुम्ही आज फोटोमध्ये जे बघताय हे सर्व kokanचे पिलर आहेत आणि आवर्जून सर्व प्रोग्रामला हजर असतात. या बिझनेसमध्ये तुम्हाला मित्रांनो पुढे जायचं असेल तर तुम्हाला regular program, meeting, seminar, event, training हे अटेंड करणं गरजेचं आहे. जिम्मेदारी घ्यायची आहे पूर्ण. सावडेकर सर आहेत, मयूर सर आहेत आणि ही पाहू शकता तुम्ही शॉपिंगमध्ये गर्दी झालेली होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो आणि sunil ratate या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण असेच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहोत. दापोली टीम आहे सर्व, मयक मॅडम आहेत आणि ऑल टीम सर्व. एक फोटो सेशन झालेलं आहे राहुल सरांबरोबर सर्वांचा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.